मेट्रोच्या नव्या मार्गिकेचं आता उद्या उद्घाटन पार पडणार आहे. मोदींच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन होणार आहे. तर महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय, पुणेकरांसाठी महत्त्वाची ही बातमी आहे आणि पुणे मेट्रोच्या नव्या मार्गिकेचं आता उद्या हे उद्घाटन होत आहे. मोदींच्या हस्ते हे उद्घाटन होईल, ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन पार पडणार आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर, सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, पुणेकरांसाठी ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. पुणे मेट्रोच्या नव्या मार्गिकेचं आता उद्घाटन होणार आहे.
बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्या या मेट्रो मार्गाचं उद्घाटन होणार आहे. त्या मेट्रो मार्गाच्या या प्रवासाचं अंतर आपण जर बघितलं तर जवळपास 5.5 किलोमीटर इतकं आहे. आणि उद्या ऑनलाईन पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र Modi रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी या मार्गिकेचं जे उद्घाटन आहे ते ऑनलाईन पद्धतीनं करणार आहेत. आपण जर बघितलं असेल तर अनेक दिवसांपासून हे उद्घाटन रखडलेलं होतं आणि आता अखेर हे उद्घाटन उद्या पार पडेल अशा पद्धतीची माहिती आपल्याला मिळते.
हम्म
आपण जर पाहिलं असेल तर या पूर्वीचा जो टप्पा आहे तो आपण पाहिलेला आहे आणि आता रुबी हॉल क्लिनिक पासून बंड गार्डन, येरवडा, कल्याणी नगर आणि रामवाडी अशा पद्धतीचा हा जो मेट्रो मार्ग आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म
सध्या कल्याणी नगर या मेट्रो मार्गापर्यंत आपण या रुबी हॉल क्लिनिक पासून येऊन पोहोचलेलो आहोत. इथून पुढे रामवाडीपर्यंत ही मेट्रो जी आहे ती धावणार आहे. आज या मेट्रो मार्गिकेवरती ट्रायल रन जी आहे ती घेतली जाते आणि या धावत्या मेट्रोतून आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय की एकूण उद्या जे लोकार्पण उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे या मार्गिकेचा हा एकूण सगळा आपल्याला जर चेहरा मोहरा जर बघायचा असेल मेट्रो स्थानकांचा तो या ठिकाणी बघायला मिळतोय आणि अगदी अत्याधुनिक पद्धतीनं पुणेकरांना या सगळ्या मार्गांवरती प्रवास करता यावा यासाठीचा हा सगळा प्रयत्न प्रशासनाचा राहिलेला आहे, सरकारचा राहिलेला आहे.
हम्म बरं. हम्म हम्म
मोठं अंतर आहे रुबी हॉल क्लिनिक पासून रामवाडी स्टेशन पर्यंतचं, ते या मेट्रोच्या नव्या टप्प्यातून पार करता येणं शक्य होणार आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो मार्ग असणार आहे तो म्हणजे शिवाजीनगर पासून स्वारगेट पर्यंतचा, त्याचंही काम अत्यंत युद्ध पातळीवर सुरू असल्याचं आपण पाहतोय.
हम्म
त्याचं देखील लोकार्पण उद्घाटन येत्या काही काळात पूर्ण होईल अशा पद्धतीची माहिती महामेट्रो प्रशासनाकडून दिली जाते.
हम्म हम्म नक्कीच ज्ञानेश्वर, पुणेकरांसाठी ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर पुणे मेट्रोच्या नव्या मार्गिकेचं उद्या उद्घाटन होणार आहे. मोदींच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं खरं तर हे उद्घाटन होईल. तर पुणे शहरातील रुबी हॉल ते रामवाडी मार्गिकेचं आता उद्घाटन पार पडणार आहे.